Raj Thackeray आणि आदित्य ठाकरे आज एकाच कार्यक्रमात दिसणार आहेत. मुंबईमधील प्रभादेवीमध्ये बालाजी मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम होतोय. आदित्य ठाकरे यांच्या हस्ते मंदिराची पायाभरणी होणार आहे. तर याच कार्यक्रमाला राज ठाकरे यांची विशेष उपस्थिती असणार आहे आणि त्यामुळे कार्यक्रमादरम्यान राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकमेकांसमोर येण्याची शक्यता आहे. राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे आज एकाच कार्यक्रमात दिसणार आहेत. मुंबईमधील प्रभादेवीमध्ये बालाजी मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम होतोय. आदित्य ठाकरे यांच्या हस्ते मंदिराची पायाभरणी होणार आहे. तर याच कार्यक्रमाला राज ठाकरे यांची विशेष उपस्थिती असणार आहे आणि त्यामुळे कार्यक्रमादरम्यान राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकमेकांसमोर येण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.